नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, एकूणच सध्या शिंदे सेनेची ताकद म्हणजे शिंदे गट शिवसेना ही ताकद महाराष्ट्रामध्ये वाढताना दिसते आहे आणि ताकद वाढत आहे हे आपण नाकारून चालणार नाही. त्यामुळे हे ही जी वाढती ताकद आहे त्यांची किंवा पक्षाचं वाढतं काम आहे, वाढतं बळ आहे त्यांचं, हे नक्की कुणापुढे आव्हान असणार आहे भविष्यामध्ये? भविष्यामध्ये त्यांचं हे आव्हान कुणापुढे उभं ठाकणार आहे, मोठं आव्हान उभं राहणार आहे आणि कुणाला त्रासदायक ठरणार आहे? मंडळी, आत्ता आपण तसा विचार केला तर त्यांचं शिंदे गट शिवसेनेचं प्रमुख जर हे प्रतिस्पर्धा कुणाशी असेल तर ती उबाठा गट. म्हणजे उबाठामधूनच ते मी अखंड शिवसेनेतून ते बाहेर पडले, त्यामुळे उद्धव ठाकरे आणि संजय राऊत, आदित्य ठाकरे हे त्यांचे क्रमांक एकचे शत्रू, क्रमांक एकचे प्रतिस्पर्धी, क्रमांक एकचे विरोधक असं आपण मानू आणि मानलं पाहिजेच. नंबर दोन शरद पवार गट, नंबर तीन इंदिरा काँग्रेस. परंतु आत्ता विचार जर आपण केला तर उबाठा गट समोर आपण जर विचार केला असा की ताकद कुणाची आहे तर ती उबाठाकडची गटाची ताकद आता काय राहिलेली आहे? उबाठा गटाला आता मुळामध्ये उतरती कळाच लागलेली आहे. पक्ष हळूहळू घटत चाललेला आहे. कार्यकर्त्यांची संख्या त्यांच्याकडून ओहोटी लागलेली आहे त्या संख्येला. आणि इकडे या उलट शिंदे सेनेमध्ये भरती सुरू झालेली आहे. म्हणजे भरती जी सुरू झालेली आहे ती भरती थांबण्याचं नाव नाही आहे. मोठमोठे कार्यकर्ते, नेते हे उबाठामधले हे आता अगदी शरद पवार गटाकडून, काँग्रेसकडूनही, आता परवा रवींद्र धंगेकर काँग्रेसमधून प इकडे शिंदे गटामध्ये आले, तर उबाठा गट गटामधून तर आता जास्तच जण अधिक जण येत आहेत शिंदे सेनेमध्ये, शिंदे गटामध्ये. तर त्यामुळे त्यानंतर त्यामुळे उबाठा गटाची असं स्पर्धा मोठी उबाठा गट निर्माण करेल आणि यांच्यापुढं मोठं आव्हान असेल असं वाटत नाही. समोरच्याला आव्हान द्यायचं असेल तर समोरचं त्या काहीतरी त्याची ताकद लागते, ती ताकद उबाठा गटाची आता दिसत नाही आहे. नंबर दोन शरद पवार गट. शरद पवार गट हा तर आता जवळजवळ संपल्यातच जमा आहे. त्याची ताकद फारशी म्हणजे फा अजिबातच नाही. जी आहे ताकद समजा जे काही आत्ता एक दहा त्यांचे आमदार निवडून आलेले आहेत, आणि आणि आम खासदार आठ आहेत, पण त्यातले कोण किती राहतील त्यांच्याजवळ फार काळ राहतील असं वाटत नाही किंवा फार काळ कोण राहील याचा नियम आपण देऊ शकत नाही. त्यामुळे शरद पवार गट म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट हा फार काळ काही त्यांची ताकद राहील अशी काही वाटत नाही. म्हणजे कुणी आव्हान त्यांचं समजावं असं काही त्यांचं आव्हान नाही आहे. तिसरा पक्ष राहिला काँग्रेस. आता काँग्रेस हा तर खरा मोठा पक्ष आहे, राष्ट्रीय पक्ष आहे, प्रमुख विरोधी पक्ष आहे, भाजपनंतर देशातला नंबर दोनचा तो पक्ष आहे, साठ सत्तर वर्ष देशावर सत्ता गाजवलेला पक्ष आहे. पण असं असलं तरी महाराष्ट्राबद्दल बोलायचं तर महाराष्ट्रात काही काँग्रेसमध्ये चैतन्य काँग्रेसमध्ये चैतन्य दिसत नाही. त्यामुळे आज तरी काँग्रेस पुढे म्हणजे शिवसेना शिंदे गटापुढे काँग्रेसचं मोठं आव्हान आहे असं वाटत नाही. मग आता हे तीन पक्ष सोडले म्हणजे महाविकास आघाडी सोडली तर शिवसेनेची वाढती ताकद जी आहे, ती शिंदे गट शिवसेनेची वाढती ताकद आहे, ती कुणापुढे आव्हान उभं करणार आहे? तर भाजप पुढे. कारण राज्यातला क्रमांक एकचा पक्ष भाजप आहे आणि पुढची किमान पाच वर्ष तरी भाजप क्रमांक एकचा पक्ष राहील अशी स्थिती आहे. त्यामुळे भाजप पुढेच आता मोठं हे शिंदे सेनेचं आव्हान उभं राहणार आहे. आता महापालिका, नगरपालिका, नगर परिषदा, नगरपंचायत, नगरपंचायती निवडणुका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या आणि ग्रामपंचायत ह्या सगळ्या निवडणुका आहेत. ह्यामध्ये त्यांची भाजपची मुख्य स्पर्धा, मुख्य लढत ही शिंदेगट शिवसेनेचीच असणार आहे. कोकणामध्ये कोकणचा विचार केला तर कोकणामध्ये आता शिंदेगट शिवसेना एक नंबर आहे, पहिल्या क्रमांक त्यांचा आहे, त्या स्थानावर ते आहेत. मग भाजपचं मुख्य प्रतिस्पर्धी असणार आहे कोण? कोकणामध्ये अजून तरी भाजपने सिंधुदुर्ग जिल्हा सोडला तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि रायगड जिल्ह्याच्या निम्म्या भागामध्ये भाजपची ताकद कमी आहे. परंतु बाकी ठिकाणी मुंबई आहे, पुणे आहे, मराठवाडा आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे, विदर्भ आहे, इथे इथे त्यांची लढत, भाजपची लढत कुणाशी असणार आहे? तेव्हा कितीही म्हटलं तरी बाकीचे पक्ष जे आहेत राज्यातले ते कमकुवत पक्ष झालेले आहेत. त्यांची ताकद ही घटत चाललेली आहे, ते कमकुवत आहे, ते आव्हान ठरावं एवढे असे पक्ष ते नाही आहेत. भाजपपुढं फार मोठं त्यांचं आव्हान आहे, त्यांच्यासमोर फार मोठ्या ताकदीनिशी लढायला लागेल एवढी त्या पक्षांची ताकदच नाही आहे. मग भाजपला आजला आव्हान समोर देऊ शकेल ताकदीचा प्रतिस्पर्धी ठरू शकेल असा पक्ष कुठला असेल तर तो शिंदे गट शिवसेना. त्यामुळे कितीही आजला हे असलं की महायुती महायुती असं म्हटलं, कितीही म्हणत असलं तरीही महायुतीतल्या ह्या दोन पक्षामध्ये भाजप आणि शिवसेना हे दोन राज्यातले मोठे पक्ष आहेत आणि त्यांच्यामध्येच आपापसामध्येच ही एक तर प्रत्यक्ष लढाई होणार आहे, पण छुपी लढाई आत्ताही सुरू राहणार आहे की तू मोठा की मी मोठा. एकतर भाजप हा क्रमांक एकचा पक्ष असणारच आहे, याचं कारण दिल्लीमध्ये आज भाजपची सत्ता आहे, अन अन्यही जवळजवळ दहा बारा राज्यामध्ये भाजपची सत्ता आहे. यामुळे भाजप हा क्रमांक एकचा पक्ष राहणारच आहे आणि महाराष्ट्रामध्येही तो पक्ष एकचा राहणार आहे. परंतु त्या खालोखाल जर कोण असेल तो दुसऱ्या क्रमांकाला शिंदे गट शिवसेना आहे. त्यामुळे मंडळी शिवसेनेची चाललेली ताकद जी वाढत चाललेली आहे, शिंदे गट शिवसेनेची ताकद वाढत चाललेली आहे, ती भाजपसाठीच आव्हान ठरणार आहे. आणि भाजपचा क्रमांक एकचा भविष्यातला प्रतिस्पर्धी हा उबाठा नसेल, काँग्रेस नसेल किंवा शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस नसेल तर शिंदे गट शिवसेना हेच असणार आहे. त्यामुळे भविष्यातली खरी लढत भाजपची ही शिंदे गट शिवसेनेची शिवसेनेशीच असणार आहे. ह्याचं कारण हे तिघे कमकुवत आहे, त्यांच्याशी भाजप आता काय लढत देणार, लढत देण्याइतपत त्यांची सध्याची तरी ताकद दिसत नाही. भविष्यात ताकद त्यांना वाढायलाही खूप वेळ लागणार आहे, दोन चार वर्ष पाच वर्ष जाणार आहे ते पण त्या त्यासाठी त्यांना खूप कष्ट घ्यावे लागणार आहे तिन्ही पक्षांना. त्यातला शरद पवार गटाला भविष्य फार नाहीच आहे, पण उबाठा गट आणि मुख्य काँग्रेस पक्ष, काँग्रेसला भविष्य नक्की आहे, परंतु त्यांना खूप मेहनत घ्यावी लागणार आहे. या महाराष्ट्र राज्यस्तरावरचं बोल आताच मी विषय बोलतोय, त्यामुळे राष्ट्रीय स्तरावरचा विषय बोलत नाही. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये यांना जर काँग्रेसला आणि उबाठाला ताकद वाढवायची असेल तर खूप प्रयत्न करावे लागणार आहेत. पण आजला मात्र जर भाजपला क्रमांक एकचा प्रतिस्पर्धी पक्ष कोण असेल तर तो शिंदेगट शिवसेनाच आहे. मंडळी, यावर आपलं काय मत आहे आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.